माऊली रामकृष्ण हरी. अध्याय सातवा, ज्ञान विज्ञान योग. या अध्यायात माऊलीने ज्ञान, विज्ञान, अज्ञान यांच्या व्याख्या सांगितलेल्या आहेत. ज्ञान जो ईश्वर अविनाशी परब्रह्म आहे, जिथे जाणीव थांबते, जिथे विचार थांबतात, जिथे तर्क चालत नाही, ते ज्ञान होय. म्हणजेच प्रपंचाच्या पलीकडे असणारं ईश्वराचं अस्तित्व जो ओळखतो ना, तो ज्ञानी होय. प्रपंच म्हणजे विज्ञान होय आणि या प्रपंचालाच खरं मानतो तो खरा अज्ञानी होय. देवाने या अध्यायामध्ये अर्जुनाला भक्ताचेही चार प्रकार सांगितले. पहिला भक्त आर्त, दुसरा जिज्ञासू, तिसरा अर्थार्थी आणि चौथा भक्त तो म्हणजे ज्ञानी होय. ज्यावेळेस माणसावर संकट येतं ना, त्यावेळेस देवाची आठवण जो करतो तो आर्त भक्त होय. देव कसा आहे हे जाणण्याचा प्रयत्न करतो ना, तो जिज्ञासू भक्त होय. आणि पैशासाठी जो देवाची भक्ती करतो तो अर्थार्थी भक्त होय. परंतु देवाचं अस्तित्व जाणून घेण्यासाठी आणि देवाच्या स्वरूपाला प्राप्त करून घेण्यासाठी जो भक्ती करतो ना, तो ज्ञानी भक्त होय. याप्रमाणे भक्ताचे प्रकार या अध्यायात माऊलीने सांगितलेले आहेत. या अध्यायामध्ये परा आणि अपरा अशी मायेचे प्रकार सांगितलेले आहेत. जी परामाया आणि अपरामाया म्हणजे नेमकं आहे तरी काय? परब्रह्माविषयी जे मूळ अज्ञान आहे ना, त्याला परा प्रकृती असं म्हणतात. आणि परब्रह्माचं आप, तेज, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार याद्वारे सृष्टीची निर्मिती करते ना, ती अपरा प्रकृती होय. जे भक्त संसार सत्य मानून चालतात ना, ते भक्त कधीही देवाला प्राप्त होऊ शकत नाहीत. या अध्यायामध्ये माऊलीने संसार असत्यच आहे, संसार कसा तयार होतो, संसाराची निर्मिती सांगितली. देह नावाच्या व्यक्तीचं अहंकारासोबत लग्न होतं, त्यातून इच्छा निर्माण होते, इच्छेचं द्वेषासोबत लग्न होतं आणि या इच्छा आणि द्वेषाला द्वंद्व आणि मोह नावाचे पुत्र जन्माला येतात आणि यांचा पालन अहंकार नावाचा आजोबा करतो. आपण याच अहंकारात, इच्छेत, द्वेषात, द्वंद्वात, मोहात आपलं जीवन काढत असतो.
आपण कधीही मूळ स्वरूपाला जाणूनच घेत नाही. मूळ स्वरूपाला जाणून घेणारे जे भक्त असतात ना, त्याच्यासाठी ज्ञान होणं गरजेचं आहे. त्यासाठीच माऊली सांगतात, देवाची भक्ती जे मनापासून करतात, श्रद्धेने निष्ठेने करतात ना, तेच देवाला प्राप्त होऊ शकतात. त्यासाठीच हा ज्ञान विज्ञान योग नावाचा अध्याय माऊलीने या ठिकाणी लिहिलेला आहे. रामकृष्ण हरी.